आमच्या ठाण्याच्या मध्यवर्ती भागेमध्ये इथे एक ठाणे महानगरपालिका समाज विकास विभाग दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत इथे एक वृद्धाश्रम चालवते. हे वृद्धाश्रम तुम्हाला असं वाटेल की इथे हिरव्या भाज्या ठेवल्या आहेत म्हणजे खूप काही चांगलं काम होत असेल. ते हिरव्या भाज्या आहेत ना, या रस्त्यावर अतिक्रमणमधनं ज्या भाज्या उचलतात ना त्या भाज्या आहेत. आणि भाज्या बघाल तर मिरच्या, ही सगळी माणसं सत्तरीच्या पुढची आहेत. लाल मिरची, आळं, बीट, गाजर आणि इकडे काही काकड्या ठेवलेल्या आहेत. ह्या सगळ्या अतिक्रमणमधनं आलेल्या आहेत. आणि पहिली सुरुवात करताना सांगतो की ह्या लोकांना मागची चार दिवस जेवण नाही. ही चार दिवस ही लोक विविध ठिकाणाहून येणार, एक तर जेवण असेल तर, नाही तर उपाशी. आपण काही लोकांशी बोलूया. खरं तर ही संस्था महानगरपालिकेने एका संस्थेला चालवायला दिले आणि त्याचे पैसे दिले जातात. आता त्या संस्थेचं असं मत आहे की मागचे आठ महिने झाले यांना महानगरपालिकेकडनं कुठलीही मदत मिळालेली नाही. आमच्या ठाण्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे आणि खरंच मला दरवेळेला स्वतःला लाज वाटते की मी माझ्या ठाण्याबद्दल वाईट बोलतोय. ठाण्याचा ट्रॅफिकचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, आज हा तिसरा विषय घेऊन मी तुमच्या समोर येतोय. मोठमोठ्या इमारती बांधायच्या, त्याच्या त्याचं मोठं थाटात उद्घाटन करायचं आणि त्याच्यानंतर काय होतं ते तुम्ही बघायला या. ताई, तुम्ही कधीपासून आहे तिथे?
इथे मला झाली दोन वर्ष.
तुम्हाला पॅरालाइज मारलाय.
हा.
मगाशी मी आलो तेव्हा तुम्ही बाथरूम धुत होता. काय तुम्हीच बाथरूम धुता?
हो हो मॅडम, तर बाथरूम धुवा, थंड धुवा.
हे सगळं तुम्हीच करता? बाथरूम बिथरूम धुवायचं काम तुम्हीच करता?
हो हो.
बाकी मदतीला कोण नसतं?
कोण?
ठीक आहे. या आजींनी आमच्या प्रज्ञाकडे तक्रार केली होती. या आजी आहेत. आजी, किती दिवस झाले जेवले नाही तुम्ही?
चार दिवस, चार दिवस.
किती दिवस झाले? चार दिवस झाले जेवण मिळालं नाही. आज सकाळपासून काय खाल्लंय?
काय नाही.
सकाळपासून काही नाही खाल्लं. आता दुपारचे दोन वाजत आले तरी तुम्हाला काही जेवायला दिलेलं नाही.
ते ह्यांनी चपाती भाजी आणली नाही ना काल.
तुम्ही कोणाला सांगत? आता आपल्या पोरांनी चपाती भाजी आणली, कालची आहे ती.
हा, ती ठेवलेली.
मग मला एक सांगा, तुम्ही कोणाकडे तक्रार नाही करत याची?
कुठे करायला
तुम्हाला चालताच येत नाही.
मी इथे बस.
हे तुमचे मिस्टेक आहेत का? ठीक आहे, आम्ही आज आजपासून तुम्ही उपाशी राहणार नाही, हा सन्माननीय राजसाहेबांकडनं तुम्हाला आमचा शब्द आहे. ठीक आहे.
नमस्ते.
हो हो. हे हे एवढंच नाही आहे, तुम्हाला ही महिलांची केबिन आहे, त्या
पण साहेब, आम्ही तुम्हाला जर तक्रार केली ना, आमच्या मॅडम आम्हाला संस्थेमधनं काढून टाकतील, म्हणून आम्ही कोणाला बोलत नाही.
कशाला काढून टाकतील? एक मिनिट, मॅडमच्या मालकीची संस्था नाही आहे हा, ही जागा ठाणे महानगरपालिकेची आहे.
मग आम्ही बोललो ना, मॅडम बोलतात कपडे भरा आणि चालू पडा. आम्ही कुठे जाऊ?
आज आजपासून ही संस्था आम्ही चालवणार. तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला आजपासून कशाचीच कमी पडून देणार.
आ- हे हे एवढंच नाहीये. आता हे ते बाजूला एक पुरुषांचं पण डिपार्टमेंट आहे, तिथे पण तुम्ही बघू शकता. हे आहे पुरुषांचं डिपार्टमेंट. हा, आणि जर तुम्ही इथे पण बघाल तर इथे काही व्यवस्था नाहीये. म्हणजे काही जणांना गाद्या आहेत, काही जणांना या गाद्या पण कोणी ना कोणीतरी गिफ्ट केलेल्या गाद्या आहेत. म्हणजे एका बेडला गाद्या आहेत, बाकी लोक अशीच झोपली. म्हणजे या माणसाला जर तुम्ही बघाल तर शेजारी भगवद्गीता ठेवून हा माणूस झोपतो. त्याचा किती देवावर विश्वास असेल? आणि एवढं देवावर विश्वास असल्याच्या नंतर जर अशा प्रसंगात त्याला जावं लागत असेल तर आपण करणार काय हो? कोणावर विश्वास ठेवायचा? इकडे मी यांच्याशी बोललो, इकडे इकडे तुम्ही किती पैसे देता दर महिना संस्थेला? बोला बोला, तुम्हाला कोणी काढणार नाही हो, माझी जबाबदारी.
सर, आम्ही हजार रुपये पर प्रतिमा ते अर्जामध्ये नमूद केलं.
प्रत्येक महिन्याला हजार रुपये तुम्ही देता, तुम्ही अर्जामध्ये केलं. आता किती दिवस झाले गॅस नाहीये?
गॅसला जवळ दहा दिवस झाले.
गॅस नाही, तो नळ एवढा गळतोय, तो कोण रिपेअर करत कोणीच नाही.
तो पण रिपेअर कोण करत नाही.
सगळं पाणी टपटप टपटप गळत असतं.
उद्यापासून या संस्थेचा ताबा आम्ही घेणार आणि सगळी मदत आम्ही तुम्हाला मदत करू. मेडिकल पासून सगळी मदत आम्ही राज साहेबांच्या मार्फत तुम्हाला पोहोचवणार. ठीक आहे.
ठीक आहे.
सो मला असं वाटतं की ही आहे ठाण्यातली आणखी एक बाजू जी तुम्हाला कोणाला माहीत नाहीये. ठाणे महानगरपालिका आमची चार हजार कोटीची आहे आणि ठाणे महानगरपालिका चार हजार कोटीच्या ठाणे महानगरपालिकेमध्ये एक पंधरा वीस लोकांचं हे वृद्धाश्रम आहे जे ठाणे महानगरपालिका चालवते, ज्याचं टेंडर आठ महिने झाले रिन्युअल झाले नाहीत. पण रोज कोटीचे टेंडर आमच्याकडे निघतात, दीड हजार कोटी, दोन हजार कोटी. मला वाटतं यात पैसे खायला नाहीयेत, या टेंडरमध्ये यांना कट मिळणार नाहीये, म्हणून इथे कोणाचं लक्ष नसावं. पण हे दुर्भाग्य आहे आमच्या ठाण्याचं. हा, आणि पुन्हा सांगतो, कोणाच्या ऑफिसच्या पाठी आहे मला घेणं देणं नाही, पण हे आमच्या ठाण्याचं दुर्भाग्य आहे. हा, सो जे वरून वरून ठाणं तुम्हाला दाखवलं जातंय त्याच्या आतमध्ये आणखी एक ठाण्याची बाजू आहे, ही ठाणेकरांनी समजून घेतली पाहिजे. आमच्याकडे धर्मावर सगळं चालतं. माझं मत आहे धर्माच्या पलीकडे या माणसाच्या ह्या माणसाच्या धर्माला काय करणार तुम्ही? जो जेवला नाहीये चार दिवस त्याच्या धर्माला काय करणार तुम्ही? हिंदू बोलून होणार नाही हो, तुम्हाला हिंदूंसाठी काम पण करावं लागेल. हा, मतदानाच्या दिवशी हिंदू बोलून होणार नाही. धन्यवाद.